नमस्कार, मी कल्याणी दीक्षित, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पावसाळ्यात अनेक ठिकाणी दरड कोसळणं, जमीन खचणं अशा गोष्टी होतच असतात. मात्र तीन वर्षांपूर्वी राज्यात एका घटनेनं हाहाकार माजला आणि ती दुर्दैवी घटना म्हणजे माळीणचं भूस्खलन. अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे संपूर्ण गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली अस्तंगत झालं. जवळपास एकशे एक्कावन्न जणांना यात मृत्यूने कवटाळलं. या नैसर्गिक आपत्तीनंतर संपूर्ण गाव नव्याने वसवण्यात आलं. आज तीन वर्षापश्चात आम्ही माळीण गावचा दौरा केला, तर पाहूयात नवीन माळीण गावचा हा सखोल रिपोर्ट. माळीणगाव आंबेगाव तालुक्यातील निसर्गाची मनसोक्त उधळण झालेलं एक गाव. डोंगर रांगांच्या कुशीत वसलेलं केवळ सातशे पंचवीस वस्त्यांचं गाव. गावच्या चहूबाजूंनी नद्यांचं रिंगण असलेलं माळीणगाव हे तसं टुमदार गाव. डिंभे धरणातील विस्थापित लोकांचं पुनर्वसन हे माळीणमध्ये करण्यात आलं होतं. मोसमात पडणारा समाधानकारक पाऊस, त्यामुळे भातशेतीला प्राधान्य. डोंगराच्या पायथ्याशी दुर्गम म्हणावं असा हा भाग.
आता आपण उभे आहोत माळीणमध्ये. माळीण गाव संपूर्ण महाराष्ट्राच्या परिचयाचं झालेलं आहे. तीन वर्षापूर्वी याच माळीणमध्ये दुर्घटना घडली आणि एक काळ रात्र अशी आली की तिथे एकशे एक्कावन्न लोकांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. तर आता माळीणमध्ये आपण उभे आहोत या स्मृतीस्थळाजवळ. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हा जो स्मृतिस्तंभ उभारण्यात आलेला आहे, त्या काळ रात्री ज्या एकशे एक्कावन्न लोकांनी आपले प्राण गमावले त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा स्तंभ उभारण्यात आलेला आहे. आणि या माळीण गावामध्ये आता माझ्या बाजूला पाहू शकता तुम्ही, या स्मृतिस्थळालगतच जी शाळा आहे, फक्त ती शाळा वाचली आणि या परिसरामधील संपूर्ण घरे जमीनदोस्त झालेली आहेत. तर आज या घरांच्या जागेवरती वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे. अनेक छोटे छोटे वृक्ष लावलेले आहेत. माळीण गावातील घडलेली ही दुर्घटना सगळ्यांचंच हृदय हेलकावून टाकणारी आहे. तर आज या घटनेला तब्बल तीन वर्ष उलटले, मात्र माळीण गावातील नागरिकांमधील भीतीचं वातावरण अजून देखील कमी झालेलं नाही. ती काळ रात्र अजून देखील त्यांच्या डोळ्यासमोर तशीच आहे. तर या स्मृतिस्तंभाच्या निमित्ताने आज या गावातील नागरिकांच्या ज्या दुःखाच्या आठवणी होत्या त्या पुन्हा एकदा जाग्या झाल्याचे चित्र दिसून येत आहे. कॅमेरामन किरणसह सुरेश कर्डिले, संवाद मीडिया, माळीण.
तीन वर्षापूर्वी झालेली माळीणची दुर्घटना खरोखरच अतिशय दुःखदायक अशीच घटना होती आणि या पूर्ण दुर्घटनेमध्ये ही शाळा आणि आजूबाजूचे चार पाच घर एवढेच अबाधित राहिले होते, बाकी सर्वच जमीनदोस्त झालं होतं. त्यानंतर त्या घटनेनंतर ही शाळा आता बंद करण्यात आली असून ती स्थलांतरित करण्यात आलेली आहेत. आजूबाजूची घरंसुद्धा आता पडलेली आहेत, पण थोड्याफार प्रमाणात लोकं तिथं राहत आहेत, पण बहुतांश भाग सध्या पुनर्वसित केलेला आहे. मात्र याच माळीण गावावर जुलै दोन हजार चौदामध्ये काळानं एक क्रूर घाला घातला आणि होत्याचं नव्हतं झालं. रात्री तीनच्या सुमारास संपूर्ण गाव साखर झोपेत असताना डोंगराच्या कडा घसरल्या आणि गाव माती चिखलांच्या ढिगाऱ्यात गाडलं गेलं. निसर्गाची ही क्रूर थट्टा सहन करण्यापलीकडची होती. तीनच्या दरम्यान घडलेल्या या घटनेचा थांगपत्ता लागला तो सकाळी दहाच्या सुमारास आणि मग मदत कार्याला सुरुवात झाली.
दुर्गम भागातील माळीणमध्ये मदत करायला अनेक अडथळे आले, परंतु तरीही युद्ध पातळीवर मृतदेहांना बाहेर काढण्याचं काम होत होतं. निपचित झोपलेल्या माळीणवासियांचे मृतदेह बाहेर काढताना डोळ्यातून घळाघळा अश्रू, प्रियजन, आप्तस्वकीय नातेवाईक गमावलेले आणि या दुर्घटनेतून बचावलेले अनेक जणांपुढं या दिवसाची कडू आठवण, फोडलेले हंबरडे, चिखलातून निघत असलेले एक एक शव यांची आठवण पुसणं सहजासहजी शक्य नव्हतं. तरीही निसर्गापुढं हतबल माळीणवासियांनी या घटनेचं वास्तव स्वीकारलं आणि पुन्हा जगण्याची कास धरली.
घटना ज्या घडल्या त्या त्या पूर्वीच्या घडल्या त्या त्याचं दुःख तर आम्हाला आहेच, म्हणजे त्याचं दुःख आम्हाला आहेच. परंतु आता सरकारने आमच्यासाठी सुरुवातीला ते घटना घडल्यानंतर आम्हाला ते शेडमध्ये जागा दिली. तिथे शेडमध्ये सगळे आम्ही पस्तीस चाळीस कुटुंब राहत होतो. त्याच्यानंतर दोन एप्रिलला आम्हाला पक्की घरं झाली, तेव्हा पक्की घरं दिली दोन एप्रिलला. त्याच्यानंतर आता तीन महिने झाले, तर आम्ही आता इथे राहतो आहे. राहून वगैरे घरांना काही धोका नाही आहे. फक्त जी घरं बांधली होती त्याच्यामध्ये जी जागा आहे ते मातीचे भराव टाकल्यामुळे ते मातीचे भराव तर ते खाली थोडेसे जाणारच होते, कारण तसं प्रशासन सांगणं पण आम्हाला होतं. तरी ते थोडेफार खचले, पण ते आता आता खचत नाही, आता पूर्ण पॅक झालेलं आहे ते.
मग ज्यावेळी त्या घटना झाल्यामध्ये खचण्याच्या, त्यामुळे तो घबराटीचं काही वातावरण झालं या गावामध्ये?
साधारणपणे कसं असतं का, थोडं लोकं घाबरणारच, कारण पूर्वी ते आम्ही बघितलेलं आहे ना लोकांनी, थोडंसं त्यांच्या मनामध्ये थोडंसं भीती निर्माण होणारच, किंवा महिला मंडळामध्ये म्हणा किंवा मुलांमध्ये थोडीशी भीती होणारच. आणि पुरुष लोक आहेत तर शेवटी त्यांना मी सांगून समजून सगळं आहे म्हणजे व्यवस्थित आहे. बाकी असं काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. सुविधा पाणी वगैरे सगळं इथे व्यवस्थित आहे, लाईट आहे, सगळं प्रशासन सगळ्या सुविधा आहेत.
सगळं शास प्रशासनाच्या सगळ्या सुविधा आहेत.
फक्त रस्ते थोडेसे हे झाले ते पण करून देणार. आता कामं चालूच आहेत, जिथे जिथे पॅकेज गेलेले आहेत तिथे त्यांची लोकं लावून सगळी कामं चालू आहेत, आतासुद्धा कामं चालू आहेत.
खरं तर या प्रसंगाची निसर्गाने दिलेली ही जखम भरून येणं तसं दुरापास्तच, परंतु तरीही मागे राहिलेल्यांना जगणं भाग होतं. माळीणकरही यातून उभे राहिले आणि सरकारने त्यांना उभारी देण्यासाठी स्मार्ट माळीण बनू असं आश्वस्त केलं आणि तीन वर्षानंतर नवीन माळीण तयार झालं.
तीन वर्षापूर्वी ही जी काळ रात्र ओढवली होती माळीणमधल्या नागरिकांवरती, तर त्यानंतर आता पूर्वीची लोक लोक राहत होती, तर त्या ठिकाणी आता लोक वास्तव्यास आहेत का?
आत्ता सध्या तर नाही आहे. एक कुटुंब होत नाही जा म्हणजे असं कंटिन्यू नाही कोणी तिथं, सध्या नाही तिथं कोणी. आता काही शेडवर राहतात, काही इथं ह्या स्थानिक गावामध्ये राहतात, त्याचे हे बनवलेले आहे त्यांनी.
तर नागरिकांचे तिकडे येणं जाणं चालू असतं का नाही?
कुठे?
पूर्वी जी दुर्घटना घडली तिथं नागरिकांचं येणं जाणं चालू असतं.
हो, चालू आहे, चालू आहे. कारण तिकडे शेती वगैरे आहे ना त्या साईडला लोकांची, त्यामुळे चालू आहे सगळं.
तर आज या घटनेला तब्बल तीन वर्ष लोटले, तर नागरिकांमध्ये आज कसं वातावरण आहे आता?
आज अजून भीतीचंच वातावरण, कारण कसं असं पूर्ण मनातून जायला तो भरपूर वर्ष लागतील असं माझ्या म मते वाटतं, कारण घटना तशी खूप दुर्दैवी होती ना, त्याच्यामुळं भीती आहेच.
आता हे जे पुनर्वसन या बाजूला केलेलं आहे, तर तुम्ही सर्व समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे, परंतु कसं आता जागा थोडंसं हे टप याच्या उताराची असल्यामुळं थोडंसं भूस्खलन वगैरे पावसाळ्यामध्ये थोडे होतात काही प्रॉब्लेम, पण तसं व्यवस्थित आहे चांगलं.
तर शासकीय अधिकारी इथं चाचणी वगैरे करतात का पावसाळ्यामध्ये दरड वगैरे?
हो हो, अ, कलेक्टर साहेब तर वारंवार येऊन इथून सगळी चौकशी करून जातात आणि त्यांची टीम पण असते, तहसीलदार साहेब वगैरे सगळे येऊन जाऊन चौकशी करून जातात व्यवस्थित.
जवळपास सहासष्ट घरं, सार्वजनिक आरोग्य केंद्र, शाळा, बस थांबा, ग्रामपंचायत असं सर्व काही नव्याने उभं राहिलं. गाव सुखावला. नवीन गावचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला आणि नवीन टुमदार गावात माळीणकरांनी प्रवेश केला. तीन वर्ष. आज तीन वर्षानंतर गाव नव्याने वसलं, पण पहिल्याच पावसानं रस्ते खचल्याने पुन्हा त्या घटनेची दृश्य डोळ्यासमोर तरळू लागली. पावसात अनेक ठिकाणचे भराव खचले आहेत. पुनर्वसित माळीणमधील संकटाचं हे डोंगर पुन्हा कोसळू नये हीच मागणी वजा अर्जव सध्या माळीणवासीय करत आहेत. खरं तर माळीणची दुर्घटना म्हणजे निसर्गाचा कोपच आणि यानंतर देशातील पहिलंच इतकं मोठं पुनर्वसित प्रकल्प म्हणून ऐटीत माळीण गाव पुनर्वसित करण्यात आलं. गावच्या दुसऱ्याच बाजूला अख्खं गाव नव्याने थाटण्यात आलं. मात्र पावसाळ्यात चारही महिने न थांबणारा पाऊस लक्षात घेऊन बांधकाम करणं अपेक्षित होतं. मात्र वस्तुतः तसं झालंच नाही, कारण पहिल्याच पावसाने अनेक संकटं आवासून उभी राहिली. पावसाची संततधार असणाऱ्या या भागात पुन्हा अशी दुर्दैवी घटना घडू नये हीच तुम्हा आम्हा सगळ्यांचीच इच्छा. यासाठी सरकारनेच मात्र सर्व संभाव्य बाबी लक्षात ठेवून दुरुस्तीचं काम प्राधान्यक्रमाने करावी हीच माळीणकरांची अपेक्षा. यासोबत हा स्पेशल रिपोर्ट इथंच संपला. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. तसेच यूट्यूबवर जाऊन आपण SANVAD LIVE TV चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि आमचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.